नमस्कार, स्वागत आहे तुमचं rashi sanket चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत सिंह राशीचं फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महिन्याचं संपूर्ण आणि सखोल राशी भविष्य. हा महिना तुमच्यासाठी नेतृत्व, आत्मविश्वास, मान सन्मान, करिअरमध्ये मोठी प्रगती आणि आर्थिक स्थैर्य घेऊन येणारा ठरणार आहे. अनेक सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ आयुष्यातील महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. सर्वात आधी आपण ग्रहस्थिती पाहूया. सूर्यग्रह या महिन्यात तुमच्या कर्मस्थानावर प्रभाव टाकत आहे. त्यामुळे तुमचं नेतृत्व कौशल्य, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढेल. गुरुग्रह तुमच्या लाभस्थानावर असल्यामुळे मानसन्मान, ओळखी आणि आर्थिक संधी वाढतील. शनिग्रह तुम्हाला शिस्त, संयम आणि दीर्घकालीन नियोजन शिकवेल. मंगळ ग्रह काही वेळा आक्रमकता आणि घाई निर्माण करू शकतो, त्यामुळे संयम ठेवा. आता करिअर आणि व्यवसायाकडे पाहूया. नोकरी करणाऱ्यांना सिंह राशीच्या लोकांसाठी प्रमोशन, पगारवाढ, मोठी जबाबदारी किंवा नेतृत्वाची संधी मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवतील. सरकारी प्रशासन, मॅनेजमेंट, मीडिया, राजकारण, शिक्षण आणि क्रिएटिव्ह क्षेत्रातील लोकांना विशेष यश मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन करार, विस्तार योजना आणि ब्रँड ओळख वाढेल. मात्र मोठी गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना मजबूत आहे. उत्पन्न वाढेल, बोनस किंवा अतिरिक्त कमाई मिळू शकते. गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते, विशेषतः शेअर्स, रिअल इस्टेट किंवा दीर्घकालीन योजना. मात्र दिखाऊ खर्च, लक्झरी खरेदी आणि उधारी टाळा. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बचतीवर लक्ष द्या. प्रेम आणि वैवाहिक जीवनात आकर्षण, रोमांस आणि जवळीक वाढेल. अविवाहित सिंह राशीच्या लोकांना प्रभावी व्यक्तीकडे आकर्षण वाटू शकतं. विवाहित लोकांनी अहंकार आणि हट्ट टाळावा, नाहीतर वाद संभवतो. जोडीदारासोबत प्रवास किंवा विशेष वेळ घालवण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि अभिमानाची भावना राहील. घरात एखादी आनंदाची बातमी, यशाचा उत्सव किंवा सामाजिक सन्मान मिळू शकतो. वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष द्या.
आरोग्याच्या बाबतीत ऊर्जा चांगली राहील, पण रक्तदाब, हृदय, डोळे किंवा ताणतणावाची शक्यता आहे. नियमित व्यायाम, ध्यान आणि संतुलित आहार आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना स्पर्धा, नेतृत्व आणि सर्जनशीलतेत यश देणारा आहे. कला, अभिनय, स्पोर्ट्स, मॅनेजमेंट आणि सरकारी परीक्षेत संधी मिळू शकते. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नवीन संधी दिसतील. दुसऱ्या आठवड्यात आर्थिक निर्णय, तिसऱ्या आठवड्यात सामाजिक संपर्क वाढतील, तर चौथ्या आठवड्यात आत्मपरीक्षण. तुमच्यासाठी शुभ रंग आहे सोनेरी, केशरी आणि लाल. शुभ अंक एक आणि नऊ. शुभ दिवस रविवार आणि मंगळवार. उपाय म्हणून दर रविवारी सूर्याला जल अर्पण करा. आदित्य हृदय स्तोत्र वाचा आणि गरजूंना मदत करा. यामुळे आत्मविश्वास आणि यश वाढेल. एकूणच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना सिंह राशीसाठी यश, नेतृत्व, मानसन्मान आणि आर्थिक स्थैर्य घेऊन येणारा आहे. योग्य नियोजन, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्ही मोठे यश मिळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमची रास कमेंटमध्ये लिहा आणि असेच सविस्तर राशी भविष्य पाहण्यासाठी rashi sanket चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.